Welcome to the Tarot the Gateway. Me Smitaa Sawant तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय असा आहे की 13 जुलै 2025ला shani vakri झालेला आहे. 138 दिवस हा वक्री राहणार आहे, म्हणजे जवळजवळ 28 नोव्हेंबरपर्यंत वगैरे. तर ह्यासाठी प्रत्येक राशीसाठी कसा जाणार आहे, हे प्रत्येक ज्या 12 राशी आहे त्यांच्यासाठी हे कसा हे 138 दिवस जाणार आहे त्याबद्दल थोडीशी मी एक माहिती देते. मेष राशीला लाभदायक जाणार आहे shani vakri. वृषभ राशीला कदाचित स्थानाचं परिवर्तन होईल, हे कुठेतरी ट्रान्सफर होऊ शकतात, जॉब ट्रान्सफर किंवा हे दुसऱ्या घरामध्ये प्रॉपर्टीमध्ये जाऊ शकतात. मिथुन राशीला मात्र थोडंसं मेंटली थोडासा त्रास होईल, आर्ग्युमेंट्स वगैरे होऊ शकतात, ह्याची काळजी घ्या. कर्क राशीला जॉबमध्ये ऑब्स्टॅकल येतील, काही ना काही, काही ना काही तुम्हाला थोड्याशा प्रॉब्लेम्स जॉबमध्ये दिसतील. दुसरं सिंह राशीला आरोग्य फारच चांगलं होईल, सुधारेल, जे पण आजार होते त्या आजारावरती ते ओव्हरकम करतील आणि नवीन नवीन प्रोजेक्ट्स पण मिळतील. त्याचबरोबर कन्या राशीसाठी कामाधंद्यात चेंज येतील, पॉझिटिव्ह चेंज येतील आणि धनलाभ होईल. कन्या राशीसाठी शनी हा वक्री अतिशय उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर तुला राशी जे आहे त्यांना ज्यांचं लग्न जमत नव्हते त्यांची लग्न जमतील आणि काहीतरी घरामध्ये गोड बातमी, कोणतरी प्रेग्नंट राहील, एंगेजमेंट होईल, अशा काहीतरी चांगल्या खुशखबरी त्यांना मिळतील. त्याचबरोबर जर वृश्चिक राशीचा विचार केला तर त्याचं पुन्हा असं दिसतंय की त्यांचं घर बदलेल, स्थान परिवर्तन होईल, जॉबमध्ये काही ना काही चेंजेस येतील किंवा जॉबमध्ये त्यांना ट्रान्सफर मिळेल आणि त्यांच्याबरोबरच त्यांना नवीन प्रोजेक्ट्स पण मिळू शकतात. त्याचबरोबर जर धनु राशीचा विचार केला तर धनु राशीला करिअरमध्ये प्रॉस्पेरिटी आहे, लाभ मिळणार आहे आणि कुटुंबाकडून सुख समाधान मिळेल. कुटुंबामध्ये एक अंडरस्टँडिंग असेल आणि सुखी कुटुंब म्हणतात ह्याचा त्यांना एक इम्पॅक्ट दिसते. त्याचबरोबर मकर राशींसाठी कामाधंद्यात थोडासा प्रॉब्लेम आहे आणि सतत चिंता करत राहतील आहे. 138 दिवस मकर राशींना थोडासा संयम ठेवला पाहिजे, थोडं शांत राहिले पाहिजेत. कुंभ राशीसाठी आरोग्य त्यांना सांभाळलं पाहिजे आणि नोकरीमध्ये पण थोडंसं त्यांना चॅलेंजेस आहेत, स्ट्रेस वाढेल, चिंता वाढतील. जर मीन राशीचा विचार केला तर मीन राशीमध्ये चेंज ऑफ इन्कम म्हणतो ज्याला आपण, किंवा हे विवादात पडू शकतात, आर्ग्युमेंट्समध्ये पडू शकतात. कोणासाठीही त्यांनी ते जे गॅरंटर म्हणून असतात तसे राहू नये. असे हे 12 राशींसाठी shani vakri होणार आहे, त्याचे हे असे असे परिणाम दिसून येणार आहे. तर शनीसाठी मी असंच म्हणेल की शनीची सेवा करा. शनी हा 100% कर्माकारका ग्रह आहे आणि त्याला शिस्त, सेवा आणि न्याय आवडतो. तर त्याचप्रमाणे 138 दिवस हे पाळण्याचा तुम्ही एक त्याला म्हणतो आपण एक संकल्प घ्या असं मी म्हणेन. आणि पुन्हा माझं चॅनलला तुम्ही सबस्क्राईब तर कराच, पण त्याचबरोबर मला कमेंट्स द्या. काही असतील तुमचे प्रश्न तर माझ्या व्हॉट्सअपमध्ये मला पाठवा. मी कॅप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये माझे सगळे डिटेल्स तुम्हाला दिलेलेच आहेत.